का अभिमन्यू प्रणाम करतोय आशीर्वाद आशीर्वाद दिला मन माझ समाधानी झालं पण नात जे आहे ते या विश्वात कोणी खोडू शकत नाही काका म्हणायला लाच मला वाटली पण संस्कार संपन्नतेच जीवन जगणारा अभिमन्यू पितृ देवतेने केलेल्या संस्कारापासून वंचित झाला नाही म्हणून तुम्हाला नमस्कार केला ज्योतींना ओळखून नमस्कार केलास हा समजत नात या शब्दाचा अर्थ तरी काय करणार आणि माणूस शब्दाचा अर्थ कळणार नाही ही गोष्ट राहू दे बाजूला पण नात्यातील तत्व कळायला सुद्धा जी अक्कल लागते ती अक्कल सुद्धा येणार नाही आपण काका मी पुन्हा पुन्हा तुम्हाला काकाच म्हणून हात मारतोय कारण मी माझी मर्यादा सोडणार नाही पण तुम्ही मात्र तुमची मर्यादा निश्चितच सोडला huh? आता तुम्ही तुमची मर्यादा सोडला म्हणून मी माझी मर्यादा सोडू का हे माझ्या तत्वात बसत नाही म्हणून काका, काका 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 तो काकाला म्हणूनच शेवटपर्यंत हात मारेल आता हा काका पुतण्याला काका म्हणून हात मारायला का आशिर्वायला काकाला वाटतय याचा विचार काकाचा काका न करावा ते पुतण्या सांगणार नाही तुझ्या मुखात शब्द काय योगिकेते काय कसे करायचे काय ते सुद्धा या सोळा वर्षाच्या पोरांना तुम्हाला सांगावं की काय ऐका आता हे जर मी तुम्हाला सांगावं तर वास्तविक बोलायला सुद्धा मला लाज वाटते आता तुमची लाज तुम्ही कुठं गहन ठेवला त्याचा विचार करून चा तुम्ही करा ते मी बोलणार नाही मला सांगा पांडव नात्यानं ना तुमचे कोण नात्यानं ना तुमचे बंधू हे तुम्हाला कळत मग पांडवांची भार्या नात्यानं ना तुमची कोण हे तुम्हाला कळत मग वहिनीच्या बाबतीत वहिनीच्या गणेला धरून भरपर भरपट समरभूमी एवढंच नव्हे त्या भरलेल्या सवेत आणताना तुमची काय तुम्ही कारण ठेवला होता

जे फासे तुम्ही निर्माण केला होता ते फासे कशाचे हे मी तुम्हाला सांगणार नाही तुम्हाला ज्ञात असेलच पण जो जुगार खेळला होता तो कप्तानच खेळला जात होता म्हणून फासे तुमच्या दिशेनं पडत होते आणि म्हणूनच जातीवंत विराचा धर्म बोलतोय जातीवंत विरान युद्धाला आणि द्विताला कधी माघारी यायचं नसतं आणि म्हणूनच तो जातीवंत विराचा धर्म सदैव ठेवण्यासाठी माझे धर्म काका खेळण्यासाठी त्या भावंडांच्या इच्छेसाठी बसले आता फासे तुमच्या दिशेला पडत होते हे चोरून तुम्ही तयार केला होता ती त्या शकुनी मामाची अक्कल ती तुमची अक्कल नव्हे कारण तुम्ही त्याच्या अक्लेलाच चाललात आतापर्यंत दुसरी गोष्ट जर का सांगायची झाली तर जरा संदाचा व माझे काका म्हणजे भीमसेन यांनी केला होता तेव्हा त्या आमच्या विरोधात होत्या मुळात झाला तर त्यासाठी लागणारे फासे हे एक तर लाकडाचे तरी वापरले जातात न पेक्षा भासे दाता, ते फासे कशाचे वापरले जातात हे सर्वांना ज्ञात आहे तेव्हा जरा संघाच्या अस्थिपासून ते फासे तुम्ही आणला

तुम्ही जिंकला ती तुमची दासी झाली हे वास्तव सत्य मी अमान्य करणार नाही पण त्या जा पलीकडे जाऊ माणूस तुम्ही कशी दिला ते तुमची तुमची झाली होती हे तर तुम्हाला कळत होत मग तुमची वहिनी दासी जेव्हा जिंकला तेव्हा झाली पण त्या त्यापुढे नातं होतं ते वहिनीच होत अर्थात त्या त्याला तुम्ही कायमा लावला तोंड ला, दाखवू नका दा,

आणि कृष्ण यांनी म्हणजे अब्रू अधिक घाकण्याचा प्रयत्न केला पण तुम्हाला स्त्री दत्तीचं महत्व कळत नाही म्हणून स्त्रीची इम्रज स्त्रीची अब्रू भर समाजावर आणण्यासाठी

बहिणी जरी असली तरी, तरी द्विता तुम्ही जिंकला अर्थात ती तुमची एका बाजूला दानतीच होती पण नात जे आहे ना ते नात बदलता येत नाही स्वतःच्या बहिणीच्या केश कलेला धरून भरपटत सभेत आणणारा पुरुष या विश्वात कुलांगार ठरू शकतो तेव्हा माझा ठाम आरोप तुमच्यावर स्त्री जातीचं महत्व ज्यांना कळत नाही ते अस्तिनाथ राधे होण्यास सक्षम नाही मग मी माझ्या मताला म्हणतोय मग मी सहदा सहदी माझा धरणार नाही तुम्ही तुमच्या मताला म्हणतात मग मी माझ्या मताला धरून बसेन तुम्ही तुमच्या मताला धरून काही ते पाऊल पुढचं उचलू शकता विश्वास करण्यासाठी हे एक पाऊल तुम्ही पुढे सरसावता पण जो तुमच्या दिसरा समोर उभा आहे लक्षात ठेवा अग्नीची ठिणगी दिसायला लहान जरी असती ना तरी संपूर्ण अरण्य बेचिरा करून टाकण्याची त्या तिच्या असते अग्नीच्या ठिणगीला कमी लेखू नका तुमचा सत्य أجتيا دنيا मूर्खपणा गौरव करताय म्हणून मी करू का चक्रवाचा भेद करू विजयाची विजय श्री पांडव कटकाच्या दिशेनं कशी खेचता येईल यात्रा माझा नेत्र कटाक्ष आहे